समाजाप्रती असलेलं ऋण फेडण्याकरिता प्रत्येकानं आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना जपली पाहिजे. याकरिता स्वतःचा पैसा व वेळ खर्च करून रोटरी या सामा जागतिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजाच्या प्रगतीकरता काम करत सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न करत आहे. समाजकार्यातील रोटरी हा परिस्पर्श आहे. एकशे अठरा वर्ष झाली आयुष्याचं सोनं करण्याची संधी रोटरी देते. या माध्यमातून कायमस्वरूपी टिकणारे सामाजिक उपक्रम हाती घेण्याचं आवाहन रोटरी क्लबचे माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर ॲडव्होकेट इस्माईल पटेल यांनी केलं. Rotary club of heritage city शिरोळच्या पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा माने देशमुख मंगल कार्यालय येथे रोटेरियन इस्माईल पटेल यांच्या हस्ते संपन्न झाला. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. राष्ट्रगीत, विश्वशांती प्रार्थना आणि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलनानं या सोहळ्याची सुरुवात झाली. डॉक्टर अतुल पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक करताना रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. मावळते प्रेसिडेंट संजय शिंदे यांनी आपल्या वर्षभरातील कार्याचा आढावा, संस्थापक अध्यक्ष संजय पाटील यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. इस्माईल पटेल यांच्या हस्ते रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे नूतन अध्यक्ष रोटेरियन तुकाराम पाटील भैया, सचिव मेजर प्राध्यापक के एम भोसले, खजिनदार चंद्रकांत भाट यांच्यासह बोर्ड ऑफ डिरेक्टर यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. या समारंभास माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगरसेवक पैलवान प्रकाश गावडे, N Y Jadhav, Dayanand Jadhav, rotary club सदस्य विवेक मोजे, संजीव पाटील, अपलाल चिकोडे, डॉक्टर सुभाष भंडारे, सुरेश देशमुख, विराजसिंह यादव यांच्यासह शिरोळ, जयसिंगपूर व कुरुंदवाड रोटरी क्लबचे पदाधिकारी, पत्रकार, विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन संदीप कांबळे यांनी केलं. आभार मेजर प्राध्यापक के एम भोसले यांनी मानले. पांडुरंग पोळ यांनी पसायदान गायन केलं. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.